श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या मार्गशीर्ष महिना हा सुरू आहे आणि मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीच्या सेवेसाठी समर्पित आहे. देवी लक्ष्मीचा आपल्या कुटुंबावर अखंड कृपाशीर्वाद राहावा, आपल्या घरात ती अखंड वास करावी यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत करत असतो. आपल्या कुटुंबाला सुख, शांती, सौभाग्य लाभावं, आपल्या सुखसमृद्धीमध्ये वाढ व्हावी आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती व्हावी, भरभराट व्हावी यासाठी आपण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे या महिन्यात माता लक्ष्मीची पूजा सेवा करत असतो. देवी लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरी आणत असतो आणि त्या आपल्या देवघरामध्ये आपण स्थापन करत असतो. त्यातलीच अत्यंत महत्त्वाची लक्ष्मीकारक आणि माता लक्ष्मीला प्रिय असलेली, माता लक्ष्मीचं आसन असलेली वस्तू आहे ती म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे लक्ष्मीनारायणाचे आसन आहे आणि त्यांना त्यावर विराजमान व्हावंच लागतं आणि म्हणूनच श्रीयंत्राच्या पूजेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही जर खूप कर्जबाजारी झाला असाल, खूप मोठ्या प्रमाणामध्ये दारिद्र्य तुमच्या घरामध्ये असेल तर अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही श्रीयंत्राची पूजा सेवा केली, श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा केली तर यामुळे तुमचा कर्जबाजारीपणा हा दूर होतो. तसंच तुमच्या घरातलं दारिद्र्य हे सुद्धा माता लक्ष्मीच्या कृपेने दूर होत असतं. मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीला समर्पित असल्याकारणाने या महिन्यामध्ये आपण श्रीयंत्रावर प्रभावी सेवा या करायच्या असतात, जेणेकरून देवी लक्ष्मी माताही आपल्यावर प्रसन्न होईल आणि तिचं अस्तित्व, तिचा वास आपल्या घरामध्ये अखंड राहील आणि आपल्या घरात धनधान्याची कमतरता आपल्याला कधीच भासणार नाही. आपल्या घराची भरभरून प्रगती होईल, भरभराट होईल. यासाठीच श्रीयंत्रावर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप महत्त्वाच्या प्रभावी सेवा या करायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीयंत्रावर कोणत्या प्रभावी सेवा या करायच्या आहेत. आणि ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी आपण जाणून घेऊया की श्रीयंत्र आपल्या देवघरामध्ये आपण स्थापन केल्याने त्याचे आपल्याला काय फायदे होतात. आजकाल बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे श्रीयंत्र हे मिळत असतात, पण यामध्ये आपण योग्य पद्धतीचंच जे योग्य आहे तेच श्रीयंत्र आपल्या घरी आणायचं आहे आणि ते योग्य पद्धतीनेच आपल्या देवघरामध्ये स्थापनसुद्धा आपल्याला करायचे आहे. असं योग्य तेच श्रीयंत्र आपण आपल्या घरी आणून त्याची योग्य पद्धतीने स्थापना आपल्या देवघरात केली तरच त्याचे आपल्याला फळ हे मिळत असते. नाहीतर असं कुठलंही श्रीयंत्र आपण बाजारातून आपल्या घरी आणलं आणि त्याची योग्य पद्धतीने स्थापना न करता, योग्य पद्धतीने त्याची पूजाविधी न करता आपण जर तसंच ते आपल्या देवघरामध्ये स्थापन केलं तर त्यामुळे आपल्याला त्या श्रीयंत्राच्या स्थापन केल्याने कुठलेच फायदे मिळत नाहीत. आणि म्हणूनच तुमच्या घराजवळ दिंडोरी प्रणित स्वामी महाराजांचं केंद्र असेल तर तुम्ही तिथं जाऊनच श्रीयंत्र हे घेतलं तर अतिशय उत्तम राहील. बाजारातून इतर कुठलंही श्रीयंत्र आपण आपल्या घरी आणण्यापेक्षा महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन आपण श्रीयंत्र आणलं तर ते अतिशय उत्तमच राहील. श्रीयंत्र हे धातूचं असतं. स्वामी महाराजांच्या केंद्रातून जर आपण श्रीयंत्र आणलं तर ते श्रीयंत्र योग्य आहे की नाही याची काळजी करण्याची आपल्याला काही गरजच उरत नाही. आणि म्हणूनच जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्र आणून ते अजून स्थापन केलं नसेल तर आता स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही श्रीयंत्र हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घरी आणायचं आहे आणि ते तुमच्या देवघरामध्ये तुम्ही स्थापन करायचं आहे. हे श्रीयंत्र तुम्ही मोठं किंवा छोटं तुम्हाला ज्याप्रमाणे हवं असेल त्याप्रमाणे घेऊ शकतात. आणि त्याचप्रमाणे या श्रीयंत्राभोवती गुंडाळून ठेवण्यासाठी आपल्याला एक कमळगट्ट्याची माळसुद्धा घ्यायची आहे आणि ही माळसुद्धा आपल्याला केंद्रातूनच घ्यायची आहे. श्रीयंत्र हे लक्ष्मी नारायणांचं आसन आहे. तसंच अष्टलक्ष्मीसुद्धा या श्रीयंत्रावर विराजमान आहेत. असे श्रीयंत्र जर आपण आपल्या घरामध्ये स्थापन केले तर यामुळे आपल्या घरातल्या अलक्ष्मीचा नाश होतो आणि आपल्या घरामध्ये शुभलक्ष्मीचा निवास हा कायम सदैव राहत असतो. आणि आपल्या घरामध्ये जे काही नेहमी भांडणं, वादविवाद, कटकटी होत राहतात, ताणतणाव होत राहतात, तर असे हे ताणतणावपूर्वक वातावरण आपल्या घरातलं श्रीयंत्र स्थापन केल्यामुळे दूर होत असतं आणि आपल्या घरामध्ये मंगलदायी प्रसन्नतापूर्वक वातावरण हे तयार होत असतं. त्याचप्रमाणे असे हे श्रीयंत्र आपण आपल्या देवघरामध्ये स्थापन केल्यामुळे आपल्या घरात जो काही वास्तुदोष असतो तो सुद्धा दूर होत असतो. त्याचप्रमाणे घरातील बाह्यशक्तींचा त्राससुद्धा हा दूर होत असतो. श्रीयंत्राच्या सानिध्यामध्ये आपल्याला मनशांती लाभत असते. तसंच श्रीयंत्रावर नेहमी कुंकुमार्चनची सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सदैव माता लक्ष्मी ही अखंड वास करते. तसंच श्रीयंत्र देवघरामध्ये स्थापन केल्यामुळे आपल्या घरात ज्या काही आरोग्याविषयी तक्रारी असतात त्यासुद्धा दूर होत असतात. तसंच जर आपल्याला काही ग्रहबाधा दोष असतील तर ते सुद्धा श्रीयंत्राच्या नित्यसेवेमुळे दूर होत असतात आणि लक्ष्मीप्राप्तीचे विविध मार्ग हे आपल्यासाठी सहज उपलब्ध होत असतात. आणि जर तुमचा एखादा कुठला व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या जागी, त्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही जर हे श्रीयंत्र ठेवलं तर तुमच्या व्यवसायाची भरभराट होत असते. श्रीयंत्राच्या नित्यपूजनाने आपल्याला विविध देवतांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात आणि आपली आध्यात्मिक प्रगती होत असते आणि आपल्याला मोक्षाचा मार्ग हा उपलब्ध होतो. देवी लक्ष्मी मातेसोबतच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि अष्टलक्ष्मींचा सुद्धा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. श्रीयंत्र हे आपल्या देवघरामध्ये स्थापन केल्यानंतर वेळोवेळी त्यावर आपल्याकडनं सेवाही घडली पाहिजे, तरच श्रीयंत्र हे आपण देवघरामध्ये स्थापन केल्याने त्याचे फायदे आपल्याला होत असतात. नाहीतर असं नाही की आपण श्रीयंत्र आणलं आहे, देवघरामध्ये स्थापन केलं आहे आणि त्यावर वेळोवेळी आपल्याकडनं सेवाही घडतच नाही, असं आपल्याला चुकूनही करायचं नाहीये. श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची जी सेवा आहे तर ती वेळोवेळी नित्यनियमानं आपण केली तर यामुळे माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो आणि तिचा वास सदैव अखंड आपल्या घरात राहतो. तर असे एक ना अनेक फायदे आपल्याला श्रीयंत्र आपल्या घरामध्ये स्थापन केल्याने होत असतात. पण श्रीयंत्र नुसतंच आणून ते स्थापन करून आपल्याला तसंच देवघरामध्ये ठेवायचं नाही, तर वेळोवेळी त्यावर सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. नित्यनियमानं श्रीयंत्रावर सेवा करणं हे तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. जर तुम्ही खूप कर्जबाजारी झालेला असाल आणि काहीही करून खूप प्रयत्न करून तुमचं कर्ज हे जर फिटत नसेल, तुमची कर्जमुक्तीही जर होत नसेल तर श्रीयंत्रावर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही सेवा अवश्य करा.
जरी अर्धा मार्गशीर्ष महिना हा होऊन गेलेला असला तरीसुद्धा अजून 2 मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार हे बाकी आहेत. आणि राहिलेल्या या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जरी तुम्ही श्रीयंत्रावर या सेवा केल्या तर या सेवेमुळे तुमची कर्जमुक्तीही लवकरच होईल आणि माता लक्ष्मीचा अखंड सहवास तुम्हाला लाभेल. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला श्रीयंत्रावर कोणती सेवा करायची आहे तर यामध्ये आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी श्रीयंत्रावर अभिषेक हा करायचा आहे. तुम्हाला जर अगदी दररोज श्रीयंत्रावर अभिषेक करायला जमत असेल तर तुम्ही अगदी दररोजसुद्धा करू शकतात, नाहीतर मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार या दिवसांना जरी तुम्ही श्रीयंत्रावर अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. तसंच पौर्णिमेच्या तिथीला, दर महिन्याच्या पौर्णिमेला तिथीलासुद्धा तुम्ही श्रीयंत्रावर अभिषेकाची ही सेवा करू शकता. आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीयंत्रावर अभिषेक करत असताना आपल्याला कोणते स्तोत्र पठण करायचे आहे तर यामध्ये ललिता सहस्रनाम हे स्तोत्र आपल्याला एक वेळा म्हणायचं आहे. तसंच ललिता पंचक स्तोत्र हे एक वेळा म्हणायचं आहे आणि श्रीसूक्त हे एक वेळा म्हणायचं आहे. आणि जर तुम्हाला 16 वेळा श्रीसूक्त म्हणता येत असेल तर तुम्ही 16 वेळासुद्धा म्हणू शकतात अभिषेक करताना, किंवा एक वेळा तरी किमान आपण श्रीसूक्त हे पठण करायचंच आहे. तर अशा पद्धतीने श्रीयंत्रावर अभिषेक करताना हे स्तोत्र आपल्याला पठण करायचे आहेत. आणि यानंतर महालक्ष्मी मातेचा कमलात्मक मंत्र जो आहे तर या मंत्राची एक माळ जप करताना आपल्याला श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. आणि जर तुम्हाला एक माळ जप करणं या मंत्राची शक्य नसेल तर मग तुम्ही 16 वेळा तरी हा मंत्र पठण करून श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. तसंच षोडशी मंत्र एक माळ जप करून सुद्धा आपल्याला श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. एक माळ जप करणं शक्य नसेल तर 16 वेळेस हा मंत्र पठण करून अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. तर याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही स्तोत्र आणि मंत्र पठण करून आपल्याला श्रीयंत्रावर सेवा करायची आहे. तसंच मार्गशीर्ष महिन्यामध्ये मंगळवार, शुक्रवार, पंचमी, अष्टमी, गुरुवार या दिवशी आपल्याला कुंकुमार्चनची सेवाही करायची असते. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन का करावं तर श्रीयंत्रावर 108 लक्ष्मी या विराजमान आहेत. श्रीयंत्रावर 108 पाकळ्या आहेत आणि या 108 पाकळ्यांवर 108 प्रकारच्या लक्ष्मी या विराजमान आहेत. यामध्ये समृद्धी लक्ष्मी, संतान लक्ष्मी, सौभाग्य लक्ष्मी, आरोग्य लक्ष्मी, धनधान्य लक्ष्मी अशा 108 प्रकारच्या लक्ष्मी या श्रीयंत्रावर विराजमान आहेत. आणि या 108 प्रकारच्या लक्ष्मींचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठीच श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची प्रभावी सेवाही आपल्याला करावी लागते. त्याचप्रमाणे आपण श्रीयंत्रावर जी काही कमळगट्ट्याची माळ हे ठेवणार आहोत तर ती माळ ठेवून सुद्धा आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीयंत्रावर प्रभावी सेवा करायची आहे. आणि ही सेवा कशी करायची आहे तर सर्वात प्रथम आपल्याला कमळगट्ट्याची माळ ही श्रीयंत्राभोवती गुंडाळून ठेवायची आहे आणि त्यानंतर एक वेळा स्वामी स्तवन पठण करायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे आणि त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही 16 वेळा या लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. तसंच विष्णू गायत्री मंत्राची सुद्धा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे आणि एक माळ जर शक्य नसेल तर 16 वेळा अवश्य करा. आणि तसंच कुबेर मंत्राचा सुद्धा एक माळी जप आपल्याला करायचा आहे आणि एक माळ शक्य नसेल तर 11 वेळा म्हटलात तरीसुद्धा चालेल. तसंच श्रीसूक्तसुद्धा हे आपल्याला एक वेळा किंवा 16 वेळा म्हणायचं आहे. आणि तसंच व्यंकटेश स्तोत्र हे सुद्धा आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे.
आणि हे जे काही स्तोत्र आणि मंत्र मी तुम्हाला सांगितले आहेत तर ते सगळे स्तोत्र आणि मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जातील. फक्त ललिता सहस्रनामाचं पुस्तक हे तुम्हाला वेगळं घ्यावं लागेल आणि पुस्तक घेणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करून तिथे ते लावून तुम्ही त्याप्रमाणे सेवा करू शकतात. आणि श्रीयंत्रावर फुले अर्पण करताना नेहमी आपल्याला पांढऱ्या रंगाचीच फुले अर्पण करायची आहेत. आणि या सगळ्या सेवेसोबत आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण अगदी दररोज आपल्या घरामध्ये करायचं आहे. तर याप्रमाणे आपल्या कर्जबाजारीपणा दूर होण्यासाठी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा यासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीयंत्रावर आपल्याला कोणत्या प्रभावी सेवा कशा करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठीची अत्यंत महत्त्वाची आणि प्रभावी अशी ही सेवा आहे आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही ही सेवा अवश्य करा. श्रीयंत्रावर अभिषेक करत असताना आपल्याला कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे आहेत याबद्दलची महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली आहे. त्याप्रमाणे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीयंत्रावर या प्रभावी सेवा अवश्य करा. यामुळे माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा तुम्हाला लाभेल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा अवश्य करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.